पालकांनो सावधान, कॉलेजला जाणाऱ्या तुमच्या मुलांच्या मोबाईलवर लक्ष ठेवा. महाराष्ट्रातील तरुण मुलांना आंतरराष्ट्रीय गँग मोबाईलद्वारे करत आहे बर्बाद. जालन्याची दोन तरणी बांड पोरं अडकली गोवा सायबर क्राईमच्या जाळ्यात. नौदलाच्या अधिकाऱ्याला तब्बल अकरा लाख साठ हजार रुपयांचा घातला गंडा. अत्यंत चिंताजनक घटना आली उघडकीस. काय घडलं पहा गोवन वार्ताचा खास डिजिटल वृत्तांत. गोवा पोलिसांच्या सायबर गुन्हा शाखेनं जालन्यात जाऊन नमन तांबोळी आणि अभय दांडगे या तरण्याबांड पोरांना अटक केल्यानंतर जे समोर आलं त्यानं कॉलेजला जाणाऱ्या पोरांचं भवितव्य धोक्यात असल्याचं स्पष्ट झालंय. या पोरांनी गोव्यातील चक्क एका नौदल अधिकाऱ्याला तब्बल अकरा लाख साठ हजार रुपयांचा गंडा घातलाय. यातील बावीस वर्षांचा अभय दहावीपर्यंत शिकलाय, तर नमन हा बी बी एचा विद्यार्थी आहे. गोवा पोलिसांनी जेव्हा बेड्या ठोकल्या तेव्हा एका आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांच्या टोळीत आपण सामील असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. म्हणजे नेमकं काय घडलं, चला पाहूया. कमी वेळात झटपट पैसे मिळवण्याची हाव बहुतेकांना असतेच. माणसाच्या मनातील याच सुप्त भावनेला खतपाणी घालून विदेशात बसलेले मोठमोठे गँगस्टर भारतातील तरुणांचा वापर करून अशा लोकांची लूटमार करताना उघडकीस आले. पहिल्यांदा हे गँगस्टर मोबाईलवरून आपले टार्गेट फिक्स करतात. खास करून पैसेवाल्या व्यक्तींनाच ते टार्गेट करतात. आता भारतातील बहुतांश श्रीमंत व्यक्तींच्या आर्थिक स्थितीची माहिती विदेशातील गुन्हेगारांपर्यंत कशी पोचते हे एक मोठं कोडच आहे. टार्गेट फिक्स झाल्यानंतर तुम्ही मोबाईलवर कसल्या प्रकारच्या गोष्टी बघता, काय सर्च करता याची सर्व हिस्ट्री विदेशातील गुन्हेगारांना समजते. त्यानंतर त्याला इंस्टाग्राम, फेसबुकवरून जाहिराती दाखवल्या जातात. Loan app, task fraud, share बाजार, शेअर ट्रेडिंग अशा प्रकारच्या जाहिराती टार्गेट केलेल्या मोबाईलधारकाला सतत पाठवल्या जातात. त्यामध्ये जादा मोबदला देण्याचं आमिष दाखवून पैसे गुंतवण्यास उद्युक्त केलं जातं. त्यासाठी स्वतंत्र व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईंट होण्यास सांगितलं जातं. सावज जेव्हा त्या ग्रुपला जॉईंट होऊन पैसे गुंतवण्यास सुरुवात करतं तेव्हा पहिल्यांदा त्याला जादा मोबदला दिला जातो. आयता पैसा मिळायला लागला की ती व्यक्ती मोठी रक्कम गुंतवते. तिथंच हे गुन्हेगार डाव साधतात. या ठिकाणी ते तरुण मुलांचा वापर करतात. या मुलांना एक जण दलाल भेटतो, त्यांना स्कीमची माहिती देतो. एक म्यूट बँक अकाउंट उघडा, त्यात शेअर बाजारासाठी पैसे येतील, ते विड्रॉल करून आम्हाला द्या. त्यासाठी प्रत्येक ट्रान्झॅक्शनला एक हजार रुपये मिळतील असं त्या मुलांना सांगितलं जातं. आयत्या पैशाला ही पोरं देखील भुलतात आणि बँक अकाउंट उघडतात. दलाल त्यांच्याकडून पैसे घेतो आणि त्यांच्या वरच्या मध्यस्थीपर्यंत पोहोचवतो. यासाठी त्या दलालाला देखील पाच हजार रुपये दिले जातात. तो दलाल मग हवालामार्फत ते पैसे विदेशातील गुन्हेगारांपर्यंत पोहोचवतो. आता यामध्ये बँक अकाउंट काढणाऱ्याला वरील रॅकेटबद्दल काहीही माहिती असतं की नाही याचा तपास police करत आहेत.
गोव्यातील एका नौदल अधिकाऱ्याला अशा प्रकारे अकरा लाख साठ हजार रुपयांचा गंडा घातल्यानंतर सायबर क्राईमच्या पोलिसांनी जालन्यात जाऊन एका बँक खातेदाराची चौकशी केली तेव्हा आदेश पडचा नावाच्या तरुणाचा पत्ता मिळाला. त्याला पकडून चौकशी केली असता अभयनं त्याला बँक अकाउंट काढण्यास सांगितल्याचं कळालं. अभयची चौकशी केली असता त्याला बी बी एच्या एका विद्यार्थ्यानं स्कीम सांगून मुलांना अकाउंट काढायला सांगितल्याबद्दल माहिती दिली. त्यानुसार साधारण पन्नास मुलांचे बँक अकाउंट अभयनं काढल्याचं समोर आलंय. या माहितीवरून पोलिसांनी मुंबईहून नमनला देखील अटक केली. त्यानं दिलेल्या माहितीनुसार या स्कीम गुजरातमधून कोणीतरी चालवत असल्याचं आढळून आलंय. मात्र ती व्यक्ती काही सापडलेली नाहीये. police त्याचा माग काढत आहेत. पण हा पैसा तिथून हवाल्यामार्फत कंबोडिया, म्यानमार, व्हिएतनाम अशा देशांमध्ये पाठवला जातोय. ही मंडळी तिथूनच भारतात हे रॅकेट चालवत आहेत. त्यामुळं मास्टर माइंडपर्यंत पोहोचणं तसं फारच कठीण आहे, अशी माहिती सायबर क्राईमचे police अधीक्षक राहुल गुप्ता यांनी पत्रकारांना दिली आहे. त्यामुळं तुमची मुलं मोबाईलवर नक्की काय करतात, कोणाच्या संपर्कात असतात, त्यांचे फेसबुक आणि इन्स्टावर फ्रेंड सर्कलमध्ये कोण कोण असते, या सर्वांवर पालकांची लक्ष असणं गरजेचं आहे. अन्यथा तुमच्या मुलांना विदेशी गुन्हेगार कधी बरबाद करतील हे तुम्हाला देखील कळणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर असेच वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.